हे आहे number 1 GK 197 YouTube channel आणि तुम्ही पाहत आहात उष्टे अन्न सोडल्याने होणारे दुष्परिणाम, रामायणातील सत्यकथा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि शिकवणी देणारा प्रसंग जाणून घेणार आहोत. तो म्हणजे रामायणात वर्णिलेला हनुमानजी आणि रावणाच्या स्वयंपाकघराचा प्रसंग. या प्रसंगातून आपल्याला कळते की उष्टे अन्न सोडणे ही केवळ वाईट सवय नाही, तर ती आपल्या आयुष्यावर परिणाम करणारी कृती आहे.
जेव्हा हनुमानजी सीतेच्या शोधात लंकेत गेले, तेव्हा त्यांनी रावणाच्या राजवाड्यातील प्रत्येक कोपरा पाहिला. एकदा ते रावणाच्या स्वयंपाकघरात शिरले. तेथे त्यांनी पाहिले, रावणाने जेवणानंतर ताटात उष्टदही तसंच ठेवलं होतं. त्या क्षणीच हनुमानजी म्हणाले, रावणाचा अंत जवळ आलाय. कारण शास्त्रात सांगितलं आहे, जो व्यक्ती उष्ट अन्न सोडतो त्याचं आयुष्य कमी होतं. आपले पूर्वज म्हणूनच जेवण झाल्यावर ताटात पाणी टाकून ते पीत असत. ही कृती केवळ स्वच्छतेसाठी नव्हती, तर अन्नाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा होती. विद्वान सांगतात, ताटात अन्न सोडणे म्हणजे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा अपमान. असे केल्याने घरातील आर्थिक स्थिती कमकुवत होते, लक्ष्मीमाता रागावते आणि घरातील शांती कमी होते. जी मुले किंवा विद्यार्थी अन्न उष्ट सोडतात, त्यांचं मन अभ्यासातून हळूहळू दूर जातं. म्हणूनच मुलांना शिकवा, जेवढं खाऊ शकतो तेवढंच वाढावं. शास्त्र म्हणतं, अन्न वाया घालवणं म्हणजे शनी आणि चंद्राच्या अशुभ दृष्टीला आमंत्रण देणं. अशुभ चंद्रामुळे मन अस्थिर होतं, तर शनीमुळे जीवनात अडथळे येतात. प्रवासात आपण उरलेलं अन्न फेकतो तेव्हा अनेकदा लक्षात येतं, कामं अपूर्ण राहतात किंवा योजना बिघडतात. यामागे कारण एकच, अन्नाचा अपमान. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, उष्ट अन्न सोडणारा व्यक्ती पापाचा भागीदार ठरतो. अन्न म्हणजे देवाचा प्रसाद, तो वाया घालवणं म्हणजे देवाचा अनादरच आहे. जर कधी परिस्थितीमुळे अन्न उष्ट राहीलच, तर हात जोडून माता अन्नपूर्णा यांची क्षमा मागा आणि प्रार्थना करा की माते, पुढे अशी वेळ पुन्हा येऊ देऊ नकोस.
म्हणूनच म्हणतात, खा मणभर पण सोडू नका कणभर. जर तुम्हालाही ही रामायणातील कथा आणि तिच्यातील शिकवण आवडली असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन भक्तिपूर्ण आणि ज्ञानदायी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. जय श्रीराम, जय माता अन्नपूर्णा.